नानाने आपला परिचय बऱ्यापैकी सांगितला आहे आणि इथे लक्ष्मीनारायण नगरामध्ये तुम्हा सर्व पत्रकार बंधूंचं सहर्ष स्वागत करतो आहे. लक्ष्मीनारायण नगर हा इथे डेव्हलप होऊन गेली 5-6 वर्षामध्ये पूर्णपणे डेव्हलप झालेला आहे. त्या अनुषंगाने आता येणाऱ्या कालखंडामध्ये आम्ही लक्ष्मीनारायण लॉन इव्हेंट्स अशी एक नवीन संकल्पना आणलेली आहे आणि या नवीन संकल्पनेमध्ये आमचा उद्देश असा आहे की गरीबातील गरीब लोकांना चांगल्या पद्धतीने विवाह समारंभ किंवा चांगले समारंभ साजरा करता यावेत अशी आमची एक संकल्पना आहे. आणि याच्यातून आम्ही असं ह्या हॉलमध्ये त्यांचं लग्न लावणं, ओपन लॉनमध्ये रिसेप्शन सेंटर ठेवणं अशा पद्धतीचे नियोजन आमच्यातर्फे आता केलं जाणार आहे. आणि अवघ्या पर पर्सन 350 रुपयामध्ये सर्व जे मंगलविधी आहेत, म्हणजे अगदी लग्न लावण्यापासून, पुरोहितापासून, साऊंड सिस्टीमपासून, जेवणापासून ते बाकीच्या त्यांच्या नेसेसरीज आहेत, welcome ड्रिंक्सपर्यंतच्या सगळं जे गोष्टी आहेत त्या सगळ्या गोष्टी आम्ही 350 रुपये पर पर्सन, मिनिमम एक 200 पर्सनचं पॅकेज अशा पद्धतीने आम्ही प्रोव्हाइड केलेलं आहे. त्याच्यासाठी एक नवीन कन्सेप्ट आता आम्ही नवीन चालू करतो आहे. त्याचबरोबर आताच्या या नवीन युगामध्ये लग्न जुळवणं थोडं कठीण होतं आहे आणि हे लग्न जुळवण्यासाठी आम्ही याच हॉलमध्ये प्रत्येक महिन्याच्या एक तारीख फिक्स करून प्रत्येक महिन्याच्या एक समजा 20 तारीखला वधूवर मेळावा घ्यायचा आम्ही निश्चित केला आहे. आणि तो वधूवर मेळावा घेताना केवळ फक्त 50 रुपये रजिस्ट्रेशन फी त्यांची असणार आहे. त्या 50 रुपयाच्या रजिस्ट्रेशन फीमध्ये आम्ही इथे प्रत्येक महिन्याला वधूवर मेळावे घ्यायचा एक उद्देश या लक्ष्मीनगरच्या मॅनेजमेंटने ठेवलेला आहे. त्या अनुषंगाने आपण सर्वांना आम्हाला प्रसिद्धीच्या माध्यमातून या विषयाची प्रसिद्धी द्यावी अशी आपणास विनंती आहे. त्याचबरोबर आता आपण पाहिलं की पितांबरी यांचं जे हे आहे त्याच्या अनुषंगाने आम्ही नर्सरी नवीन चालू केली आहे, त्याचे ब्रँचेस अजून ओपन करण्याचा नानांचा मानस आहे. त्याच्या पद्धतीचा नवीन कन्सेप्ट नानांचा आता येणाऱ्या फ्युचरमध्ये आहे.
ह्या हॉलमध्ये आम्ही पहिला कार्यक्रम केला म्हणजे ही आम्ही जी पितांबरी नर्सरीची फ्रेंचायझी आम्हाला मिळालेली आहे, ते रवींद्र प्रभुदेसाई त्याचे जे चेअरमन आहेत ते मागच्या महिन्यात कुडाळला आलेले होते, तिथे त्यांची भेट झाली. मग त्यांनी ही फ्रेंचायझी दिली आहे, तर मग त्यांच्या जमिनीमध्ये कुठल्या कुठल्या प्रकारची रोपं आहेत ते बघण्यासाठी आम्ही मुद्दाम दापोलीला गेलो. दापोलीच्या जवळ 30 किलोमीटरवर वाकवली म्हणून गाव आहे, त्या ठिकाणी त्यांची मोठी नर्सरी आहे 65 एकरमध्ये आणि त्याच्यात फळांची, फुलांची आणि मसाल्याची अशी सगळ्या प्रकारची त्यांच्याकडे रोपं तिथे मिळतात. जंगली पण झाडं आहेत आणि बांबू, नुसता बांबू म्हटलं तर त्यांच्याकडे 32 प्रकारचा बांबू आहे. आपण फक्त माणगा म्हणतो, तो माणगा आणि मोठे बांबू असे 32 प्रकार त्यांच्याकडे आहेत. खूप मोठी आहे ती नर्सरी. त्याच्यातल्या कामगारांसाठी त्यांनी अशी गाडी दिलेली आहे. त्या गाडीमधनं, कारण एका प्लॉटमधनं दुसऱ्या प्लॉटमध्ये जायला आमची फक्त 6.5 एकर आहे तरी आपली दमछाक होते एवढ्या इकडच्या बाजूने तिकडच्या बाजूला जाईपर्यंत. तिथे त्यांनी गाडी दिलेली आहे कामगार लोकांना एका प्लॉटमधनं दुसऱ्या प्लॉटमध्ये जाण्यासाठी. तिथे त्यांची जेवणाची सोय त्यांनी ठेवलेली आहे. तिथे त्यांचं ऑफिस आहे. ते स्वतः तिथे असत नाहीत, कोणतरी बापट नावाच्या, अर्चना बापट नावाच्या बाई तिथे असतात आणि त्या सगळं ते हँडल करतात. आम्ही फोन जेव्हा करतो तेव्हा त्या सगळं हँडल करत असतात. तर एक चांगली नर्सरी आहे त्यांची, त्यामुळे त्यांच्याकडून आमच्याकडे हे जवळजवळ 1200 रोपं पहिल्या लॉटमध्ये आलेली आहेत. एक ट्रक भरून त्यांनी रोपं पाठवून दिली. त्यांचे आता काल त्यांचे बॅनर्स वगैरे पण त्यांनी पाठवले, कारण त्यांची प्रसिद्धी व्हायला पाहिजे ना, पितांबरीचं नाव व्हायला पाहिजे म्हणून त्यांनी. खरं म्हणजे पितांबरी ही कंपनी आपण भांडी घासण्याची पावडर जी होती त्या संदर्भातच ऐकत होतो, पण त्यांनी आता हे पुढचं पाऊल टाकले ते नर्सरीमध्ये. त्यांची घेतलेली जागा बरीचशी पडीक अशी त्यांची होती.
त्यांचं ॲग्रो टुरिझम आहे, त्यांचं बायो फर्टिलायझर आहे.
आता त्यांनी भरपूर वाढवलं.
खूप आता अनेक ब्रांचेस झाले.